आमले दुपारी फोन करला होता, सकाळपासून मारी राहिलते ते तिले पैशांसाठी.
ती मायलेकी मारत होत्या त्या, तिच्या घरच्यांना बी मारलं तिले.
नाही कोणी ननद फाशी तर नल्लीवर बसेल, कोणी बालत आणि कपडे वरे करी करी मारले तिनं तिले. आमनं म्हटलं बेटा संध्याकाळी लोक थांबतो यांना घरी नाही तुझ्या पप्पाला पाठवू घ्याले. आमच्याशी बोले राहिले तर ते मारी टाकलं तिनं आणि पै गेला, कोणीच नाही ते घरी आता.
कुठली घटना आहे?
किनोची बिना मायचं लेकरू होत, माय आठवत नाही तिले.
कसं मारलं ताई?
त्यांना नल्ली दाबी दिली ना, नंतर लटकाई दिले तिले.
पहिले मारहाण केली त्यांना, पोटात बी मारलंय गैर,
मारा वनवे ती पोत तोड टाकली.
तोंडावर मारलंय आणि मग नंतर लटकावून दिली तिला फाशीला.
गैर वन दोनदार दिले भाऊन पैसे, एकदार 50,000 दिले, एकदार 27,000 दिले घर बांधण्यासाठी. ते गडे गडे पैसे मागत होते तिले.
तिनं बॅगा भरल्या मग घरी.
बॅगा भरल्या पण त्यांना येऊ द्यायला नाही, मारी टाकली तिले.
ताई, नावं काय आहेत त्यांची? कोण आहेत ते? नावं काय त्यांची?
नाव सांग त्यांचे.
तिच्या सासूचं नाव मालूबाई आहे भास्कर, मालूबाई भास्कर.
काय पूर्ण पूर्ण नाव सांगा.
ननदचं,
मालूबाई भास्कर बिराडे.
तिच्या ननदचं,
एक
अर्चना एक आणि एक माया आहे.
त्यांच्या गावचे नाव बी सांग.
एक कानसवाड्याची तरी राहायला आली आणि एक ईदगावची तरी राहायला आली. गैरे मारलं तिनं आणि मारी जण पै गेला. आणि त्या बुवानं बी मारलं, नवऱ्यानं बी मारलं आणि तो बी पै गेला.
नातं आहे.
मी मावशी आहे तिची वाली, माय नाही तिले
मायबाप मरी जायला मी.
जी जी ताईचं मयत झालं तिचं नाव काय आहे?
आणि गायत्री, गायत्री ज्ञानेश्वर कोळी.
काय पूर्ण सांगा.
मी सागर साहेबराव कोळी, गायत्री मयत गायत्रीचा भाऊ. गायत्री हिचा दुपारी तिच्या सासूंचा 12 वाजता मला फोन आला. त्यांनी मला सांगितलं की तुझ्या बहिणीच्या घेऊन जा, येऊन जा इथं. तिने मला मारहाण केली. तिच्या सासूचं असं म्हणणं होतं. तिच्या सासू, ननद आणि एक दुसरी तीन, दोन, तीन नंदा आणि सासू हे म्हणत होते की हिने आम्हाला तिन्हींना मारहाण केली. आता ती एकली त्या ती एवढ्या चार जणांना कसं काय मारणार आहे? ते तिकडनं बोलत होते की ते त्यांनी तिला मारहाण करून मला म्हणे तिला आताच आता घेऊन जा इथून, नाही नाही हे मरून जाईल म्हणे. आता तिचा माझ्या बहिणींना फोन केला. बहिणींना सांगितलं की यांनी मला असं असं त्यांनी मला मारहाण केली आणि मारहाण केली आणि हां ते
पैशांसाठी येऊ पण देत नव्हते ते, पैसे का मागत होते तरी.
ती यायला तयार होती, ती निघाली होती.
मारहाण केली. मी ते घरा बॅगा वगैरे भरल्या तिने. ते घरी यायचं म्हणत होते. माझ्या वडिलांना कॉल केला. वडील सुरतला गेले होते. मग तिला सांगितलं की 6 वाजता माझे वडील येतील तेव्हा तुला घेऊन जातील. ते बॅगा वगैरे सर्व भरून बसलेली होती.
एकदार ना 27,000 दिले तिले.
बॅगा वगैरे भरून घरी बसले थांबले होते. तोपर्यंत दुपारून कॉल आला की तिने फाशी लावून घेतली.
मारून टाकलं तिला.
तुमचा आरोप काय आहे आता?
त्यांनी फाशी लावली सर तिला.
कोणी कोणी नाव सांगा.
तिची सासू मालूबाई भास्कर कोळी, तिची ननद मायाबाई ते तिथंच असते, एक कानसोळ्याची ननद आहे अर्चना आणि एक नांदऱ्याची ननद आहे वंदनाबाई.
वंदनाबाई.
यांनी तिला मारहाण करून त्यांनी तिला मारून फाशी लावून
मारून फाशी लावून पळून गेले ते, फरार आहेत ते.
फरार झाले ते.
तुमचे मेवणे कुठे गेले घरी?
ते पण
त्यांना बी मारलं होतं सकाळी, तिनं आमने दुपारी फोनवर सांगला, त्यांना बी मारला असं.
क्षुल्लक कारणावर भांडण केलं होतं त्यांनी.
बरं, तुमची आता काय मागणी आहे?
त्यांनी सर त्या क्षुल्लक कारणावर फाशी लावली सर, तिला मारून टाकले सर.
मागणी काय पुढे?
शिक्षा सर, शिक्षा पाहिजे सर त्यांना, अटक त्यांना.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.